राज्यातील सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. आजपासून pik vima पडणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. गतवर्षी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी pik vima मंजूर करण्यात आला असून त्याद्वारे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाईचे पैसे आता वाटप होणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आपण पाहणार आहोत. 22,000 शेतकऱ्यांना 20 कोटी रुपयांची भरपाई मंजूर. गतवर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळाला आर्थिक दिलासा. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. अपडेट आहे लातूर जिल्ह्याची. 2,40,000 शेतकऱ्यांना 111 कोटींचे अर्थसहाय्य वितरित. 2023च्या खरीप हंगामातील कपासी आणि सोयाबीन पिकासाठी शासनाच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 15 दिवसाच्या आत उर्वरित 77 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे. राज्य शासनाकडून पीक विम्याचे 2354 कोटी रुपये जमा. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. 2024 मधील खरीप हंगामात पिकांचे झाले होते अतोनात नुकसान, आता मिळणार आर्थिक मदत. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्याची. खरीपातील बाधित पिकांसाठी 78 कोटींचे शासन अनुदान झाले मंजूर. ऑगस्ट या ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी पुरामुळे पिकांचे झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत देण्यात येत आहे. अपडेट आहे अमरावती जिल्ह्याची. 22,000 शेतकऱ्यांना 59 कोटींचा pik vima झाला मंजूर. माजी आमदार यशवंत माने यांच्या पाठपुराव्याला मिळाले आहे यश. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील कांदा, सोयाबीन, तूर, उडीद या पिकांचा भरलेला विमा शेतकऱ्यांना आता मिळण्यास सुरुवात झाली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ई केवायसीची प्रक्रिया केली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावे असे शेतकऱ्यांना आता सांगण्यात येत आहे. दक्षिण श्रीलंकेपर्यंत मान्सूनची चाल. मान्सूनने अंदमान निकोबार बेटे समूह व्यापला असून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. यावर्षी गतवर्षीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. कर्जमुक्तीसाठी लाखो शेतकऱ्यांनी काढला एल्गार मोर्चा. राज्यभरामध्ये अर्ज सादर करण्यासाठी जिल्हा तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी काढला मोर्चा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी अशी मागणी आता होत आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीतील भरपाईसाठी ॲग्रीस्टॉक ओळख क्रमांक बंधनकारक, 15 जुलैपासून होणार अंमलबजावणी. शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID card काढणे आवश्यक करण्यात आले आहे.